मुक्काम दर दर करत आज जवळजवळ तिसरा मुक्काम आहे. एखादी तिथी जर आगाव झाली तर वरुड्याचा मुक्काम होतो. तिथी जर आगाव नसेल, एखादी तिथीचा क्षय झाला नसेल तर मुक्काम दुसरा मुक्काम ही dharashivला असतो. असं दर मुक्काम करत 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 पालखी भातांब्रा, वैराग, वैरागनंतर गोरोबा काकांचं आजोळ येतं. ते ढोराळा गाव आहे. अशी ख्याती आहे गोरोबा काकांची, त्या गावांच्या आजोळाची. मी लहानपणापासून पाहतो. आज आमची वंशपरंपरा नववी पिढी आहे. नववी पिढी आम्ही पाहत असतो. गोरोबा काकांचा पालखी सोहळा ढोराळ्यात जाऊपर्यंत कुणीसुद्धा लहान लेकरू तिथं नैवेद्य दाखवत नाही, जेवण करत नाही. नुसतं लेकरूच नाही, माणसंच नाही, तर जनावराला सुद्धा देखील पाणी चारा कसलाही जात नाही. ज्यावेळेस गोरोबा काकांची पालखी ढोराळ्यामध्ये आगमन करते त्यावेळेस अलौकिक सोहळा तिथं ढोराळ्यांचा करतात लोक. एवढं खेडं गाव आहे, बारीक गाव आहे, लोकसंख्या कमी आहे, तरीसुद्धा गोरोबा काकांचा पालखी सोहळा गेल्यानंतर सर्व उत्सव तिथं साजरे करतात. नवे नवे त्या ढोराळ्याची यात्राच त्या दिवशी आहे ज्या दिवशी गोरोबा काकांची पालखी. मग सुना असतील, नातवंड असतील, गेलेल्या मुली असतील, सगळे ढोराळ्यात हजर होतात. आणि असा पालखी सोहळा त्या ढोराळ्यातून पुन्हा येवली मुक्काम करतो. येवली मुक्काम केल्यानंतर पुन्हा खैराव, अनगर आणि रोपळा झाल्यानंतर दशमी दिवशी गोरोबा काकांची पालखी चंद्रभागेच्या तीरावर जाते. काकांना अभ्यंग स्नान घातलं जातं, स्नान पादुकेचं चंद्रभागे घातलं जातं आणि तिथून पालखी आपल्या गोरोबा काकांच्या मठामध्ये जाते. मठामध्ये आरती होऊन दशमीची प्रदक्षिणा गोरोबा काकांची पालखी, एकादशीला गोरोबा काकांची प्रदक्षिणा पालखी, द्वादशी त्रयोदशीला श्री क्षेत्र तेर या ग्रामस्थाच्या वतीनं पूर्ण अन्नदान त्रयोदशीला होतं. चतुर्दशीला पौर्णिमेला काला होऊन पुन्हा गोरोबा काकांची पालखी तेरकडे मार्गस्थ होते. दर मुक्काम दर करत, दर मुक्काम दर करत नवमी किंवा दशमी तिथीच्या क्षयाच्या अनुभवावर नवमी किंवा दशमी गोरोबा काकांची पालखी तेरमध्ये येते. भारुडाचा कार्यक्रम करून गोरोबा काका आपल्या समाधीस्थळी विसावतात.
अतिवृष्टीनं शेतकरी बेजार आहे, पण उत्साह कायम आहे. काका आता विठ्ठलाच्या
6 महिने झाला अतिवृष्टी चालू आहे, पर अतिवृष्टीचा कुठलाही खंत न बाळगता सगळे शेतकरी गोरोबा काकांच्या पालखी सोहळ्यात सहभागी आहेत. नुसतं तरुणच नाहीत, जवळजवळ 70, 60, 75 वयाप्रमाणे ही लोक तसाच आनंद, तशीच भक्ती आणि तसंच नेतृत्व ही करत पालखी सोहळ्यात ही भावी भक्त पंढरपूरला मार्गस्थ करत आहेत.
वारीची परंपरा किती वर्षापासूनची आहे?
ही गोरोबा काका पहिलं, गोरोबा काका स्वतः ही पालखीचे त्यांनी सुरुवात केलेली आहे. ही सुरुवात कोणी दुसऱ्या तिसऱ्यांनी केलेली नाही. गोरोबा काका सगळे संत, संत पंढरीची वारी ही सगळेजण संत करीत होते, तसं गोरोबा काकांनी संतांची वारी चालू केलेली आहे. त्यानंतर गोरोबा काकाच्या नंतर बापूजी पाटील असेल, अण्णा महाराज पाटील असतील, ह्या सगळ्यांनी ही वारी परंपरा आज तागायत आम्ही इथपर्यंत चालवत आहोत.